नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत अलिबाग तालुक्यातील चिखली या गावामध्ये. सानेगुरूजी रुग्ण सहाय्य ट्रस्ट आयोजित विनामूल्य आरोग्य शिबीर आहे. या संस्थेच्या माध्यमातून कॅन्सर पीडित रुग्णांना आर्थिक सहाय्य केले जाते. आपल्या कोणाला मदत करायची असेल तेही आपण करू शकतो. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे सगळं सविस्तर कळेल.
ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक दादर भूषण प्रकाशभाई मोहाडीकर यांनी स्थापन केलेल्या सानेगुरूजी रुग्ण सहाय्य ट्रस्ट दादर येथील वैद्यकीय मदत करणाऱ्या सेवाभावी संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी अलिबाग चिखली येथे विनामूल्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून सर्वांची तपासणी केली गेली, तसेच औषधांचे विनामूल्य वाटप केले. डोळ्यांची तपासणी करून रुग्णांना चष्मे देण्यात येणार आहेत. या शिबिराला गावातील लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. जवळपास 300 लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरादरम्यान आलेल्या शिबिरार्थींना भेटवस्तू दिल्या. तसेच सानेगुरूजी रुग्ण सहाय्य ट्रस्ट ही संस्था 80G अंतर्गत कर सवलतीस पात्र आहे.
गुरुजी रुग्ण सहाय्य ट्रस्ट आयोजित विनामूल्य आरोग्य शिबीर. या संस्थेच्या माध्यमातून कॅन्सर पीडित रुग्णांना आर्थिक सहाय्य केले जाते. कोणाला मदत हवी असल्यास मनीषा बणे ताईंना फोन करावा आणि जर कोणाला मदत करायची असेल तरी देखील तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करून तुम्ही मदत करू शकता. मनीषा बणे ताईंचा नंबर आहे 9870544186. तर तुम्ही ताईंना नक्कीच कॉल करा आणि तुम्हाला आर्थिक मदत होईल आणि जर आर्थिक सहाय्य करायचं असेल आपल्या ट्रस्टला तरी देखील तुम्ही मदत करू शकता. धन्यवाद.